तुम्हाला माहिती आहे का, या वर्षी अर्थसंकल्प आला, इन्कम टॅक्स मध्ये एकही बदल नाही आणि तरीही शेअर बाजार कोसळला. मग प्रश्न पडतो, हा अर्थसंकल्प नेमकं कोणासाठी आहे? आपल्यासाठी, उद्योगांसाठी की फक्त पुढच्या वीस वर्षांचं स्वप्न दाखवण्यासाठी? चला, आज आपण भावना बाजूला ठेवून दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पनाचा थंड डोक्याने व खोलवर अभ्यास करूया. केंद्रीय अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. काल सकाळी अकरा वाजता दीड तासांचं भाषण आणि देशभरात एकच चर्चा, काय मिळालं, काय राहिलं? आणि लक्षात ठेवा, हा अर्थसंकल्प अशा वेळी आलाय जेव्हा जगात ट्रेड वॉर आहे, अमेरिकेचे टॅरिफ्स वाढतायत आणि भारत दोन हजार एकोणतीस कडे वाटचाल करतो. सगळ्यात आधी तुम्ही आणि मी सामान्य करदाता. सगळ्यांचा पहिला प्रश्न काय होता? इन्कम टॅक्स कमी होणार का? सरळ उत्तर, नाही. एकही स्लॅब बदललेला नाही, ना सूट ना सवलत. पण इथे एक पण आहे, अपघातात मिळणारी भरपाई करमुक्ती. परदेशी शिक्षणावरचा टीसीएस पाच टक्क्यांवरून दोन टक्के. I T R भरण्याची डेडलाईन ती सुद्धा वाढवली. म्हणजे सरकार असं म्हणतंय, मी तुम्हाला पैसे देत नाही, पण तुमचं आयुष्य थोडं सोपं करतो. आता सगळ्यात गोंधळात टाकणारी गोष्ट, अर्थसंकल्पनानंतर बाजार कोसळला का? कारण स्पष्ट आहे. ऑप्शन्स ट्रेडिंगवर कर वाढला, बाय बॅकवर कॅपिटल गेन्स टॅक्स, एसटीटी मध्ये बदल. सरकारचा संदेश काय? दररोज ट्रेडिंग करू नका, लांब पल्ल्याची गुंतवणूक करा. म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेडर्स नाराज, लॉंग टर्म इन्व्हेस्टर खुश. आता चांगली बातमी, जर घरात आजारपण असेल तर हा भाग फार महत्वाचा आहे. कॅन्सरची सतरा औषधं स्वस्त, दुर्मिळ आजारांची सात औषधं स्वस्त, ईव्ही, सौर पॅनल्स, बॅटरी, सीएनजी स्वस्त. सरकार इथे स्पष्ट सांगताय, आरोग्य आणि पर्यावरणावर पैसे वाचवा. पण सगळं स्वस्त होणार नाही. लक्झरी घड्याळ महाग, इम्पोर्टेड दारू महाग, सिगरेट गुटखा महाग. का? कारण सरकार म्हणतंय आरोग्य बिघडणाऱ्या आणि आयातीतील वस्तूंवर कर भरा. आता थोडं थांबा, हा भाग लक्ष देऊन ऐका. मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, दिल्ली वाराणसी, सात हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर आहे. याचा अर्थ काय? आज पुणे मुंबई तीन तास, उद्या कदाचित दीड तास. हे फक्त रेल्वे नाही, हा शहरांचा, उद्योगांचा आणि नोकऱ्यांचा रोड मॅप आहे. सरकारचा फोकस इथे खूप स्पष्ट आहे. सेमीकंडक्टर मिशन चाळीस हजार कोटी, रेअर अर्थ मिनरल्स, एमएसएमई साठी दहा हजार कोटींचा फंड, डाटा सेंटर्सला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत टॅक्स नाही. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, gaming, content creation, V F X, comics, पंधरा हजार शाळांमध्ये क्रिएटर लॅब्स. म्हणजे सरकार म्हणतंय, नोकरी मागू नका, कौशल्य शिका, स्वतः तयार करा. हा अर्थसंकल्प फक्त शहरांसाठी नाही, शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित भारत टूल, मत्स्य व्यवसायांसाठी जलाशय, नारळ, काजू, कोकोवर भर, महिलांसाठी शी मार्ट्स, मुलींसाठी हॉस्टेल, दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव, प्रशिक्षण, रोजगार संधी. मग शेवटी प्रश्न उरतो, हा अर्थसंकल्प लोकप्रिय आहे का? नाही. हा अर्थसंकल्प दूरदृष्टीचा आहे का? कदाचित हो. पण खरा निकाल लागेल जेव्हा या घोषणा जमिनीवर उतरतील. तुम्हाला काय वाटतं, हा अर्थसंकल्प देशाला पुढे नेईल की फक्त आकड्यांपुरताच राहील? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.